नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या जागा असतात त्यापैकी एक महत्वाचं डिपार्टमेंट आहे R R B, railway recruitment board. यामार्फत बऱ्याचशा जागा दरवर्षी निघत असतात. सो त्यापैकीच एक जाहिरात येऊ घातलेली आहे, येणार आहे. त्याबद्दल मी थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून काही माहिती देतो. बाकी याच्याबद्दलची पूर्ण सिरीज चालणार आहे. हे सिरीज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करा. या याबद्दल तुम्हाला मी डिटेल्स प्रत्येक पॉईंट एक्सप्लेन करून सांगणार. सो शेवटपर्यंत ह्या सिरीजला बघायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे काही प्रश्न असू द्या याबद्दल, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्याही वॅकन्सीज आहेत त्याच्याबद्दल काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याची पूर्ण माहिती काढून तुम्हाला व्हिडिओ मी नक्की देतो. सो आता बघूया पदवीधरांना म्हणजे पदवीधर उमेदवार, कोणतेही ग्रॅज्युएट, एनी ग्रॅज्युएट उमेदवारांना एक सुवर्ण संधी आहे. आर आर बी मध्ये तुमच्यासाठी एक वॅकन्सी आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड मध्ये. कोणती आहे? दोन प्रकारच्या वॅकन्सी, त्यापैकी एक मी तुम्हाला आता लगेच सांगतोय, नंतरची पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. आता ही सुवर्ण संधी आहे, जाहिरात कधी नाही, पंधरा एप्रिलला जाहिरात येणार आहे. यात काही प्रश्न तुमच्या समोर ठेवले मी, जसं की फॉर्म कधी सुटणार आहे, पात्रता काय, त्यात शैक्षणिक पात्रता काय आणि वयोमर्यादा काय असणार आहे, सॅलरी किती असणार आहे, नियुक्ती कुठे होणार आणि परीक्षा मराठीमधून देता येणार का, याबद्दल माहिती आपण डिटेल्स मध्ये घेऊया. याच्या व्यतिरिक्त तुमचे प्रश्न खूप असू शकतात, ते सगळे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याचे उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देईल. त्यातला पहिला मुद्दा बघण्याच्या अगोदर आरपीएफ, ज्याला आपण रेल्वे प्रोटेक्शन फोर्स म्हणतो, कॉन्स्टेबल आणि एस आय असे दोन पद आता येऊ घातलेले, पंधरा एप्रिलला जाहिरात येणार आहे. कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टर म्हणतो आपण त्याला, सहा चार हजार सहाशे प्लस जागा यासाठी येणं अपेक्षित आहे. यासाठीची आपली रेकॉर्डेड बॅच आपण फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयात चालू केलेली आहे. ह्या बॅचचा फायदा शंभर टक्के तुम्हाला होणार आहे, कारण ह्या सगळ्या रेल्वे भरतीचे सगळे पीवाय क्यू जेवढेही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत सगळे आम्ही घेतलेले आहे, त्याच्यावरती काम चालू आहे. त्याच्यावरती एक सिरीज पण आम्ही तुम्हाला देणार आहोत, प्रश्न कसे विचारले जातात, काय डेप्थ आहे, ही सगळी आपल्या फॅकल्टीच्या पूर्ण ह्या टीमने सगळे अनालिसिस केलेले आहे. त्याची सिरीज पण तुम्हाला आम्ही उद्यापासून दोन दिवसात देणार आहोत. सो ती सिरीज पण बघा, प्रश्न काय लेवलचे, ते प्रश्न तुम्ही जर बघितले म्हणजे मराठीत क्वेश्चन पेपर असणार आहे तुमची, मी पहिलेच सांगून टाकतो प्रश्न काय लेवलचे, काय डेप्थ पर्यंत एकदा समजलं तुम्हाला की कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येईल पीवाय क्यू बघितल्यानंतर. फक्त त्याला आता कॉम्पीट करायचंय पूर्ण भारतातील मुलांबरोबर किंवा महाराष्ट्रात पण जागा आहे त्यांच्यावर कॉम्पीट करायचंय, कॉम्पिटिशन जबरदस्त असणार आहे. सो आत्ताच तयारीला लागा. एक्झाम कधी होणार ते पण मी तुम्हाला सांगतो. आता ही सगळी टीम त्यामध्ये असणार आहे. हे सगळे वैशिष्ट्य या बॅचचे आहे बघा, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत तुम्हाला मिळणार आहे. सराव टेस्ट आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, रेकॉर्डेड लेक्चर आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, फ्री वीकली टेस्ट पण आहे. याच्याबद्दल काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा किंवा स्टोर लाईनला जो नंबर फिरतो त्यांना कॉल करा. आता बघा महत्वाच्या मुद्द्याकडे. टोटल बघा पोझिशन जर बघितली आपण तर कॉन्स्टेबल पदासाठी चार हजार दोनशे आठ जागा आहे आणि सब इन्स्पेक्टरला चारशे बावन्न जागा असणार आहे. टोटल चार हजार चारशे सहासष्ट साठ ह्या जागा येऊ घातलेल्या आहे. तसं ह्या जागा वाढू पण शकतात. ह्या जागा आता चार हजार चारशे साठ नसून ह्या किती आहे, चार हजार काय म्हटलंय, चार हजार सहाशे साठ जागा आहे, चार हजार सहाशे साठ जागा येऊ घातलेल्या आहे. आता याबद्दल एक नोटीस एक न्यूज पेपरला ऍड आली होती, आर आर बी ची पेपरला ऍड पण आलेली, पेपरला ऍड जी आली त्यामधले महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो. दोन मार्च दोन हजार तेवीस ची जाहिरात आहे, पेपरला आलेली आहे, अजून ऑफिशियल वेबसाईटला नोटिफिकेशन आलेलं नाहीये, ते कधी येणार ते पण सांगतो. बघा, ओपनिंग डेट ऑफ ऍप्लिकेशन तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटला या डेटला म्हणजे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ला ही ऍड बघायला मिळेल. पंधरा एप्रिल पासून फॉर्म भरण्याची प्रोसेस पण चालू होणार आहे आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट एक महिना म्हणजे चौदा मे दोन हजार चोवीस पर्यंत आहे. ह्या एका महिन्यात तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तयारीत राहा. डॉक्युमेंट काय लागतात, पात्रता काय, सगळ्या बातम्या तुम्हाला मी पुढच्या सिरीजमध्ये देणार आहे, सो नक्कीच बघा. त्यानंतर इथे जर बघितलं तर नेम ऑफ पोस्ट काय, सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल आहे. आता त्यापैकी पदवीधर जे विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी एक महत्वाची नोटीस बघा, ग्रॅज्युएट झालेल्या उमेदवारांसाठी पस्तीस हजार चारशे सॅलरी स्ट्रक्चर असणार आहे. सॅलरी किती आहे? पस्तीस हजार चारशे. मेडिकल स्टँडर्ड सेंट्रल गव्हर्नमेंट तुम्हाला मिळणार बी वन, म्हणजे तुमच्या फॅमिलीला मेडिकल स्टँडर्ड पण मिळणार आहे. त्यानंतर एज किती असावं लागतं तुम्हाला, कमीत कमी वीस जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्षापर्यंतचा उमेदवार इथे फॉर्म भरू शकतो. एज रिलॅक्सेशन कॅटेगरीनुसार पण असणार आहे, बरोबर आहे. पण ओपनचा जो असेल तो एक सात दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं वय वीस कमीत कमी मॅक्सिमम अठ्ठावीस असावं लागेल. तुम्ही ग्रॅज्युएट पण पाहिजे. चारशे बावन्न या पदासाठी व्हॅकन्सी आहे. कोणत्या पदासाठी म्हटलं तुम्हाला, हे पद आहे सब इन्स्पेक्टरचं, खूप चांगलं पद आहे सब इन्स्पेक्टरचं. पे स्केल तुम्हाला बघितलं सेव्हन सीपीसी नुसार सिक्स आहे. ओके, आता यामध्ये तुम्हाला महत्वाचं अजून एक की या सगळ्या जाहिरात तुम्हाला मुंबईच्या वेबसाईटला पण बघता येईल. बघा, प्रत्येक हे काही आर आर बी चे हे दिलेले, प्रत्येक एरिया दिलेले, अहमदाबाद, अजमेर, बेंगलुरू, त्याचप्रमाणे मुंबई पण आहे. R R B Mumbai dot G O V dot in या वेबसाईटला पूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. आणि ही जी जाहिरात ही आली आहे दोन मार्च दोन हजार चोवीस ची पेपरला आलेली जाहिरात आहे. सो आर आर बी ची तुम्ही जर तयारी करत असाल तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे. तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे की तुम्हाला साधारणतः फॉर्म सुटणार आहे पंधरा एप्रिल पासून पंधरा मे पर्यंत फॉर्म भरायचे. पात्रता काय, ग्रॅज्युएट पाहिजे, तुम्ही कोणताही ग्रॅज्युएट चालणार आहे, डिस्टन्स लर्निंग पण चालणार आहे, फेल होत होत केला असेल तरी चालेल, फक्त सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. वयाची मर्यादा वीस ते साधारणतः अठ्ठावीस पर्यंत दिलेली आहे. सॅलरी किती असणार आहे, तर सॅलरी तुम्हाला पस्तीस हजार प्लस सॅलरी असणार आहे. नियुक्ती भारतात कोणत्याही राज्यात होऊ शकते, महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकते. परीक्षा मराठीमध्ये देता येते का, याबद्दल तुम्ही जर दोन हजार अठराचं एक नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन जर बघितलं त्यामध्ये सांगितलंय बघा, हे दोन हजार अठराचं नोटिफिकेशन आहे आणि यामध्ये सांगितलंय कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणारे सीबीटी म्हणतो आपण त्याला, आणि ही एक्झाम तुम्हाला मराठीत देता येणार आहे. टोटल लँग्वेज जर आपण बघितलं तर पंधरा लँग्वेज मध्ये एक्झाम देता येतात, त्यापैकी एक त्यामध्ये मराठी सुद्धा आहे. तुम्हाला वाटलं मला इंग्लिश द्यायची तर इंग्लिशमध्ये पण असणार आहे, तुम्हाला वाटलं हिंदीत तर हिंदीत पण असणार आहे. पण जनरली आपण अभ्यास करताना मराठीत बराच केलेला असतो म्हणून मराठीत पण एक्झाम आहे आणि इंग्लिशमध्ये पण असणार आहे. सो याची लेवल काय पेपरची, तर tenth matric level question paper तुमची असणार आहे. सो खूप चांगली संधी तुम्हाला आहे. जे विद्यार्थी या सरळ सेवेतनं आता मागील सरळ सेवेतनं राहिलेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी, नक्की याचा फायदा करून घ्या. काही शंका असेल तर नक्की ह्या नंबरला कॉल करा किंवा स्क्रोल लाईनला नंबर आहे. बॅच पण चालू झालेली आहे, सो लगेच बॅचला जॉईन व्हा. काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इथेच थांबतो, धन्यवाद.